छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. मागील काही काळापासून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई येवल्यात काहीशी मंदावली होती, परंतु महसूल विभागातील मंडळ अधिकारी यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने लाच घेताना रंगेहात पकडल्यानं येवल्यातील महसूल विभागात एकच खळबळ उडाली आहे आणि पुन्हा एकदा एका लाचखोर अधिकाऱ्याला तात्पुरती लगाम बसली आहे. परंतु लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अशा कारवाईने खरंच लाच घेणाऱ्या अधिकाऱ्यांवर वचक बसेल का आणि सर्व पुरावे असून अशा लाचखोर अधिकाऱ्यांना रंगेहात पकडून सुद्धा त्यांची निर्दोष मुक्तता कशी होते आणि त्यांच्यावर कठोर कारवाई होऊन त्यांना शिक्षा का होत नाही, असा सवाल हा सामान्य जनतेच्या मनात पडतोय. कारण लाचखोरीची कीड ही सर्वात जास्त येवला तालुक्यातील महसूल विभागाला लागली आहे. एकतीस जानेवारी बुधवारी रोजी मिळालेल्या माहितीनुसार राजापूर येथील तक्रारदार यांच्या न्यायप्रविष्ट असलेले जमीन नोंदीचे प्रकरण हे मंडळ अधिकारी मनोहर राठोड यांनी नामंजूर केले होते. मात्र सदरचे प्रकरण मंजूर करून देतो याकरिता पन्नास हजार रुपयांची लाचेची मागणी मंडळ अधिकाऱ्यांमार्फत करण्यात आली होती. तडजोड करून पंचवीस हजार देण्याचे तक्रारदाराने कबूल केले होते. त्यानुसार पंचवीस हजारांची लाच ही येवला शहरातील कोटमगाव रोड परिसरामध्ये स्वीकारताना मनोहर राठोड या संशयित आरोपीस अँटी करप्शन विभाग नाशिक यांनी रंगेहात अटक केली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस अधीक्षिका शर्मिष्ठा घारगे वालावलकर तसेच अप्पर अधीक्षक माधव रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक अनिल बडगुजर, पोलीस हवालदार प्रभाकर गवळी, पोलीस नाईक संजय ठाकरे यांनी ही कारवाई केली आहे. संशयित आरोपी मनोहर राठोड यांना अटक करून चौकशीसाठी येवला शहर पोलीस स्टेशन येथे आणण्यात आलं असून गुन्हा नोंदवण्याचं काम सुरू असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अनिस पटेल, येवला.